नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेले पाच क्विंटल जास्तीत दर पा चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले एकोणीसशे क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी जास्तीत दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेले दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये.